नमस्कार, मी RAKESH DESHMUKH. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या भारत देशातील जम्मू-काश्मीर या ठिकाणी दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये निष्पाप अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाला, आपला प्राण गमावला अठ्ठावीस जणांनी आणि आपल्या महाराष्ट्रातील सहा जणांनी त्या ठिकाणी प्राण गमावला. की जम्मू-काश्मीर हे ठिकाण जे आहे ते भारतातील स्वित्झर्लंड म्हणून म्हटलं जातं आणि पृथ्वी त्याला पृथ्वीवरील स्वर्ग असं म्हटलं जातं आणि तसंही त्या पद्धतीने तिकडचं वातावरण आहे. नागरिकांना त्या ठिकाणच्या वातावरणाची भुरळ पडते आणि म्हणूनच त्या ठिकाणी पर्यटनाला आपल्या भारत देशातील सर्व राज्यातील त्या ठिकाणी पर्यटक असतील ते पर्यटनाला जात असतात. आणि जर आपण बघितलं असेल तर जम्मू-काश्मीरचं जे पहेलगाम जे ठिकाण आहे, जर आपण बहुतांश लोक जम्मू-काश्मीरला जेव्हा जातात, जवळजवळ नव्वद टक्के लोक त्या डेस्टिनेशनला जातात, कारण ते खरंच खूप सुंदर असं डेस्टिनेशन आहे. विशेषतः नोव्हेंबर डिसेंबर या कालावधीमध्ये, नोव्हेंबर डिसेंबर आणि जानेवारी या कालावधीमध्ये तिथलं जे वातावरण आहे, तिथला जो बर्फ आहे, आपल्या सर्वांना आकर्षण करतं. आकर्षणाचा बिंदू आहे आणि आपण त्या ठिकाणी आकर्षित होतो आणि त्या ठिकाणी पर्यटनाला जात असतो. असं हे सुंदर जम्मू-काश्मीर आहे. जम्मू-काश्मीर जो आहे भारताचा अविभाज्य भाग आहे आणि पाकव्याप्त जो काश्मीर आहे तो भारताचाच आहे, परंतु तो पुढे आपल्याला मिळेल यामध्ये मला काही मनामध्ये शंका नाही. भविष्यात तो आपल्या ताब्यात येणार आहे. परंतु अशा काही हे दहशतवादी जे पाकिस्तानमधून येतात, पाकिस्ताननी त्या ठिकाणी त्यांना खतपाणी घालतात आणि अशा पद्धतीने मग आतंकवादी हे आपल्यावर हमले करतात. आज आपल्याला सर्वांना माहिती असेल, ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये आतंकी हमले झाले होते, दहशतवादी जे हल्ले करत होते, परंतु ते हल्ले करताना शक्यतो तर त्या ठिकाणचे जे परिसर असतील, त्या ठिकाणचे त्यांचे पर्यटन स्थळ असतील, शक्यतो ते आर्मी असेल, स्थानिक पोलीस असतील, यांच्यावर ते हमले करत असायचे. पर्यटकांवर हमले करायची ही तिसरी का चौथी वेळ असेल, म्हणजे अपवादात्मक अशी घटना आहे की ती पर्यटकांवर त्यांनी हमला केलेला आहे.
आज जर आपण जर बघितलं असेल, मौज मजा करण्यासाठी ही मंडळी जातात आणि त्यांना पुसटची कल्पनाही नसते की काही वेळानंतर असं घडेल आणि तसं घडलं आणि गोळीबार करण्यात आला, आतंकवाद्यांनी जो केला आणि होत्याचं नव्हतं झालं काही क्षणामध्ये. असा जो प्रसंग घडला आपण प्रसारमाध्यमांसमोर बघितला असेल आणि देशातील महाराष्ट्रातील असा एकही माणूस नसेल की ते चित्र बघितल्यानंतर त्याच्या डोळ्यातून पाणी आलं नसेल. अत्यंत जी घ-, भावनाविवश अशी ही जी घटना आपण बघितली, पण सर्वजण भावनाविवश झाला असेल. आपला देशबांधव गेलेला आहे, आपलाच कुटुंबातील एक सदस्य गेलेला आहे, अशी भावना प्रत्येकाच्या मनामध्ये झाली आणि पाकिस्तान मुरबा मुर्दाबादच्या घोषणा सर्वत्र झाल्या. आज जे पाकिस्तान आहे आपल्या सर्वांना माहिती असेल की हे दहशतवाद्याला, आतंकवाद्याला खतपाणी घालत असतात. की पाकिस्तानमध्ये फक्त नावाला ही लोकशाही राहिलेली आहे, परंतु सर्वत्र जो कारभार आहे तो लष्करच हाकलत असतो. तिथला लष्कराचीच तिथं त्या ठिकाणी दादागिरी असेल. हम सो हम जो करे सो कायदा, असं ते लष्कर प्रमुख त्या ठिकाणचे वागत असतात आणि त्यांना जे प-, पटतं त्या तशा पद्धतीने ते करत असतात. परंतु त्याचा जो परिणाम आहे तो आपल्याला भोगावा लागतो. आपल्या देशातील, आपल्या महाराष्ट्रातील निष्पाप नागरिकांचा त्या ठिकाणी बळी गेला. काय गुन्हा होता व त्यांचा? आज तुम्ही बघा, विनय न-, नरवाल त्याचं ते त्याला त्यांनी मारला आपल्या पत्नीच्या देखत. पत्नीने जे बघितलं आणि पत्नीने प्रसारमाध्यमांनी जेव्हा सांगितलं, आपण ते चित्र बघितलं, त्या प्रेताच्या शेजारी ती बसली होती. अहो, नुकतंच सात सहा सात दिवसापूर्वी तिचं वेडिंग सेरेमनी झालं होतं, लग्न सोहळा झाला होता आणि फिरायला म्हणून त्या ठिकाणी काश्मीरला गेले होते, पहलगाममध्ये मौज मजा करत होते. त्यांचं असं झालं की त्यांना युरोपला जायचं होतं, परंतु युरोपचा त्यांना व्हिसा मिळा मिळाला नाही म्हणून ते ह्या ठिकाणी काश्मीरमध्ये फिरायला आले आणि त्यांचा नाहक त्या ठिकाणी बळी केला. जे चित्र बघितल्यानंतर खरंच डोळ्यात पाणी आलं. दुसरे कर्नाटकचे का मंजुनाथ म्हणून जे होते कर्नाटकचे, त्यांचीही तशीच परिस्थिती झाली होती. त्यांचे पत्नीने जो प्रसारमाध्यमांसमोर सांगितलं की त्यांनाही माझ्या डोळ्यादेखत मारलं गेलं. काही क्षणापूर्वी, काही मिनिटापूर्वी त्यांनी आपण बघितलं असेल की शिकारावर ते बोटीवर दोघेजण फिरत होते आणि आपले ते चित्रण ते मोबाईलमध्ये शूट करत होते आपल्या आठवणीत आठवणी राहण्यासाठी. परंतु अशा जो प्रसंग घडला त्यांच्यावरील, आपल्या महाराष्ट्रातील जवळजवळ सहा पर्यटकांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्या डोंबिवलीचे तिघांचा समावेश आहे, पुण्यातील दोघांचा आणि पनवेलमधील एका पर्यटकाचा समावेश आहे. डोंबिवलीचे अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी या तिघांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ कौस्तुभ गणबोटे यांचा उपचार दरम्यान उपचार दरम्यान मृत्यू झाला आणि पनवेलमधील दिलीप देसले यांचाही हल्ल्यात मृत्यू झाला. तसेच महाराष्ट्रातील एस बालचंद्रू आणि सुबोध पाटील आणि शोभित पाटील हे हल्ल्यात जखमी झालेले आहेत. बघा तुम्ही, ही जी घटना अशी घडली, काय त्यांचा गुन्हा होता सांगा तुम्ही. त्यांना कलमा वाचायला सांगितला, कसं काय कलमा येणार हो वाचायला? म्हणजे जे आपल्या मनात कल्पना नसते आणि असं सदर अशी घटना घडते, कल्पना न केलेलीच बरी अशी जेव्हा घटना घडते आणि आपण प्रसार माध्यमांसमोर हे असं चित्र बघतो, भावविवश होतो आपण. आज विनय नरवालचा नंतरचा क्षण बघितला असेल, त्यांचं पार्थिव जेव्हा तिथे आणण्यात आलं अंत्यविधीला, तेव्हा त्याची पत्नी हिमांशी, त्या हिमांशीची तुम्ही देहबोली बघा, त्या ठिकाणी डोळ्यामध्ये बघा, तिचे डोळे बघा, आपल्या पतीविषयी, आपल्या देशाविषयी किती अभिमान तिला त्या ठिकाणी दिसत होता. जय हिंद बोलली हो नंतर. अभिमान, या देशाचा अभिमान, या देशभक्तीचा अभिमान नसा नसामध्ये तिच्या दिसत होतं. एकीकडे पती गमावलेला आहे आणि दुसरीकडे देशभक्ती तिच्या हृदयात आहे की मनात आहे दिसत होतं. असे एक क्षण आपण जेव्हा बघतो आणि खरंच आपल्याला या देशाचा, आपल्या या देश बांधवांचा अभिमान वाटतो. आज बघा, ते कर्नाटकचे मंजुनाथ यांनाही दहशतवाद्यांनी गोळ्या झाडून ठार केलं. त्यांची पत्नी पल्लवी, पल्लवीने आपण प्रसार माध्यमासमोर बघितलं असेल तर आतंकवाद्यांनी त्यांना काय सांगितलं की मैंने आतंकवादी से कहा मेरे पति को मारा, मुझे भी मार दो. तर इस पर ते आतंकवादी बोले तुम्हें नहीं मारेंगे, जाओ मोदी को बता दो, जा मोदींना सांगा.
काय सांगायचं मोदींना? म्हणजे अशा पद्धतीने हे आतंकवादी येतात, हे पाकिस्तानवाले त्यांना खतपाणी घालतात. हे हैवान वृत्तीचे आहेत, राक्षस आपण म्हणूयात, असे हे आतंकवादी आहेत आणि अशा पद्धतीने हमला करतात. नाही समजायला पाहिजे की त्यांची जी अर्थव्यवस्था आहे, जम्मू काश्मीरची जी अर्थव्यवस्था आहे, ती अर्थव्यवस्था आपल्या राज्यातील जे भारत देशातील इतर राज्य आहेत ते पर्यटनाला पर्यटनाला पर्यटक त्या पर्यटनाला तिथे जातात, त्याच्यामुळेच त्यांची अर्थव्यवस्था व्यवस्थित राहते ना. मग त्या ठिकाणी ह्या सर्व पर्यटकांना सुरक्षितता देणं हे तुमचं आद्य कर्तव्य आहे, प्रथम कर्तव्य आहे. जर त्या ठिकाणी दोन ते तीन हजार नागरिक पर्यटन त्या पहेलगामच्या ठिकाणी मौज मजा करत असतील तर मग त्या ठिकाणी स्थानिक पोलीस असतील, आर्मी असेल, सुरक्षा दल असतील, ते का त्या ठिकाणी नव्हते? एक पण व्यक्ती, एकही माणूस नव्हता तिथे. आज जर बघाल तर असं आपल्याला आता उच्च सतर्कता राहणं गरजेचं आहे, सावधानीत. कारण ज्या पद्धतीने आता आपण देशामध्ये ज्या पद्धतीने आपलं वातावरण आहे त्या पद्धतीने आपणही आता उच्च सतर्कता बाळगणे गरजेचं आहे. आज बघा, कोणीही या घटनेचं मी सांगू इच्छितो, कोणीही राजकारण करू नका. अत्यंत ही जी घटना आहे खूप संवेदनशील, भावनाशील ही जी घटना घडलेली आहे, हृदयाच्या कोपऱ्यात गेलेली घटना, आणि ह्या घटनेचं कोणीही राजकारण करू नये. आज जर बघा, आज जर आपल्याला सर्वांना माहिती असेल की पुण्यातील रुपालीताई ठोंबरे किती निर्भीड, आपण त्यांचं काम बघत असाल, सामाजिक कार्य ते करत असतात, निर्भीडपणे ते काम करतात, पण त्या ठिकाणी आपण त्यांना रडताना बघितलं. म्हणजेच आपण प्रथम माणूस आहोत, माणसाला भावना आहेत आणि त्या व्यक्त होणं ते स्वाभाविकच आहे. जेव्हा रुपालीताईला आपण रडताना बघितलं ना, खरंच सर्वच तिथले जे पर्यटक आपण बघितले डोळ्यातून अश्रू येत होते, तेही बघितलं आणि ज्यांनी प्रसारमाध्यमासमोर जे बघितले त्यांच्याही डोळ्यातून पाणी आलं. अशी ही जी घटना घडली. परंतु आपलं काय चुकलं, आपल्या देशाचं काय चुकलं? हे जे सीमालगत जे भाग आहेत, जे सावधानी बाळगणं आहे, तुम्हाला तिथं सुरक्षेचं सुरक्षा तिथं देणंच आहे.
आज बघितलं असेल काही ठिकाणी जी भरती आहे ती भरती थांबवली गेलेली आहे. आर्मीची भरती थांबवली गेली. ती का थांबवली गेली म्हणजेच काय, आपल्याला ज्या ठिकाणी खरंच गरजेचं आहे तिथं कॉम्प्रोमाइज करायची गरज नाही, तिथं आपल्याला ते करणंच आहे, ते केलंच पाहिजे. आपल्या देशाच्या हितासाठी जे आहे ते करणंच आहे. परंतु अशा घटना घडल्यानंतर मग धावाधाव करायची माणसाचा जीव गेल्यानंतर. बघा, मी वारंवार बोलतो, ह्या घटनेचं राजकारण करता कामा नये. मागे आपल्याला माहिती असेल, जेव्हा आपल्या देशाचे पंतप्रधान मनमोहन सिंग होते तेव्हा त्यां जेव्हा त्यांच्या काळामध्ये जेव्हा अशा घटना घडल्या तेव्हा विरोधक जसे तुटून पडले होते. आणि आत्ता जी घटना घडल्यानंतर विरोधक जेव्हा बोलतात तेव्हा बोलतात ह्या घटनेचं राजकारण करू नये. खरंच मीही व्यक्तिगत सांगतो की ह्या घटनेचं राजकारण करू नये, कोणीच करू नये, तुम्ही नाही आम्ही नाही, कोणीच करू नये. ही अत्यंत जी घटना घडलेली अत्यंत दुर्दैवी आहे, मनाला वेदना करणारी घटना अशी घडलेली आहे. आणि ह्या ही जी घटना घडलेली आहे याची पुन्हा पुनरावृत्ती होऊ नये यासाठी सर्वांनीच आता अलर्ट मोडमध्ये राहणं गरजेचं आहे. हा जो आतंकवादी जो हमला झालेला आहे, दहशतवादी जो भ्याड हल्ला झालेला आहे, जो समूळपणे नष्ट करायचा असेल तर सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि तशी ही बैठक झालेली सर्व पक्षीय आहे आणि सर्व विरोधकांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की जेव्हा देशाच्या हितासाठी हा जो हमला झालेला आहे, जो भ्याड हल्ला झालेला आहे, जो आतंकवाद पसरलेला आहे, तो कुठेतरी नष्ट करण्यासाठी जी काही तुम्ही पावलं उचलाल त्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत, अशी सर्व पक्षीय बैठक झालेली आहे. पूर्णपणे खात्री आहे की हा देशातील जो आतंकवाद आहे, जो दहशतवाद आहे, जो तर हमले करतात तो पूर्णपणे नष्ट केला जाईल, यामध्ये माझ्या मनामध्ये बिलकुल शंका नाही आहे. आणि त्या कुटुंबियांच्या सोबत आपण सर्वांनी राहिलं पाहिजे, त्याच्यामुळे कुठेतरी त्यांचं मनोबळ वाढेल आणि त्यांना कुठेतरी त्यांच्यावर जो आघात झालेला आहे तो आघात सहन करण्याची शक्ती मिळेल. आपण सर्वजण त्यांच्या कुटुंबियांच्या सोबत आहोत आणि जे मृत्युमुखी पडले त्यांना सर्वांना जड अंतःकरणाने मी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. धन्यवाद.